बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने चाकण येथील एका महिलेला केसांच्या जटांपासून मुक्त करत बौद्ध पौर्णिमा साजरी केली आहे. गेल्या 4 वर्षांपासून आपल्या डोक्यांवर केसांच्या जटांचे वजन घेऊन फिरणाऱ्या महिलेला बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी अनिसच्या कार्यकर्त्या अनिता जाधव यांनी मुक्त केलंय. खरं सांगायला गेलं तर या जटांसंदर्भात अनेक अंधश्रद्धा, समज, गैरसमज समाजामध्ये पसरत आहेत. याला वाचा फोडण्याचे काम अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केलं आहे. या महिलेला जटेसंदर्भात असलेली माहिती, संगत तिचे अंधश्रद्धेची भीती तसेच असलेले गैरसमज दूर करून तिचं समुपदेशन करून तिला या जटेपासून मुक्त करण्यात आलंय. यावर या महिलेच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचे हास्य दिसून येत आहे.
नमस्कार, मी नंदिनी जाधव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे. आज आपण दुर्गा चव्हाण ह्या ज्या महिला आहेत त्या चाकणच्या आहेत आणि यांच्या डोक्यामध्ये गेली 4 वर्षापासून जट होती. खरं म्हणजे डोक्यात जट आली की त्यांच्या डोक्यामध्ये त्या अंधश्रद्धाही पसरत जात असतात आणि त्याच्यामुळे ती जट कापायला तयार होत नाहीत. इवन पार्लरमध्ये गेले तरी पार्लरवाले ही जट कापाव्यास तयार होत नाहीत आणि भरपूर पैसे सांगितले जातात आणि काही गरीब महिला असतात, मग त्यांना ते पैसे देण्याची त्यांची क्षमता नसते, तेव्हा मग त्या ती जट तशीच वाढवतात. मग त्याला कुठे दैवी स्वरूप त्याला हे होत जातं आणि तेव्हा जेव्हा त्यांना त्या जटेचा त्रास व्हायला लागतो तेव्हा त्यांना कोणीतरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विषयी माहिती सांगतात की जट निर्मूलन करतात, तेव्हा ते आमच्याकडे येतात आणि आम्ही त्यांचं समुपदेशन करतो, त्यांच्या मनामधली भीती दूर करतो आणि जट कापून टाकतो. कारण म्हणजे जट कापल्यानंतर वाईट होईल अशी एक त्यांच्या मनामध्ये धारणा असते, पण जट कापल्यानंतर कोणाचंही वाईट होत नसतं, कारण ती अस्वच्छतेमुळे केस व्यवस्थित न विंचरल्यामुळे केसात जट झालेली असते. आणि आज आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या तर्फे 242व्या महिलेची जटेतून मुक्तता करत आहोत.
मी गेले होते एका महिलेकडे, तिने सांगितले की देवीची आहे. मी काही लक्ष दिलेलं नाही, ते तसंच राहू दिलेलं. पार्लरमध्ये वगैरे गेले, ते पण पैसे भरपूर सांगत होते. केलेलं पण पण कोर्स नाही पूर्ण केलेला आणि मला पण त्रास होत होता त्याचा, झोपता नव्हते सरळ वगैरे, धुता नव्हते येत आणि उवा पण पडायला लागल्या होत्या, विंचरता पण नव्हते येत. त्यामुळे मला माहीत पडलं म्हणून मी इथे आले. लोकांना सांगितलेलं नव्हतं, मी जॉब करते त्यामुळे सांगताही नव्हतं आलं काय म्हणणार म्हणून. ज्यांना माहीत आहे त्यांनाच माहीत, आमच्या घरच्या लोकांना, बाकी कुठे काही नाही. माझं नाव दुर्गा चव्हाण.